जालना लोकसभा काँग्रेसचे उमेदवार विलास बापू औताडे यांच्या प्रमुख उपस्थितीत भोकरदन येथे बूथ व प्रमुख पदाधिकारी यांची बैठक संपन्न. भोकरदन येथे दिनांक 28 रोजी माजी आमदार चंद्रकांत दानवे यांचा प्रचार कार्यालयात बूथ प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते यांची बैठक पार पडली. या बैठकीस भोकरदन जाफराबाद तालुक्यातील महत्त्वाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने हजर होते. यावेळी जालना लोकसभेचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार विलास बापू औताडे, माजी आमदार विलास गोरट्याल, माजी आमदार कल्याण काळे, माजी आमदार चंद्रकांत दानवे, माजी आमदार संतोष दसपुते, काँग्रेस जालना जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, रामधन कळंबे, अंकुश जाधव, इरफान सिद्दीकी, रतन दाभाडे, गंगाधर कांबळे, दीपक पाटील, वाकडे बाळकृष्ण हिवाळे, सुरेश गवळी, जयंत जोशी, गणेश सावळे, सुरेखा लहाने, सामंत मॅडम, निर्मला भिसे यांसह इतरांची प्रमुख उपस्थिती बैठक कार्यक्रमाची यांसह इतरांची प्रमुख उपस्थिती होती. बैठक कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बंटी औटी यांनी केले. यातील काही निवडक मार्गदर्शन. JAGRUT MAHARASHTRA, संजय आडावे, जाफराबाद, जालना.
मला एवढंच आपल्याला सांगायचं आहे, कारण की 12 पासून तुम्ही बसला, 12 बसल्याच्या नंतर 12 वाजेपर्यंतच्या नंतर अडीच आता वाजायला लागले. मला तरी वाटत नाही काँग्रेस आईची सुद्धा मीटिंग 3-3 तास चालते. 2 तासातच राजाभाऊ इकडून तिकडं, पण तरी शुगरवाले पेशंट सुद्धा आज 2-3 तास झाले तर बसलेले राजाभाऊ यांचे सुद्धा अभिनंदन करायला पाहिजे. खंबीरपणाने 3 तास झाले सेठ. कुठलीही मीटिंग मी पाहतो, परवाच्या दिवशी आमच्या नगराध्यक्ष दीपक पाटलावर केसेस झाल्या. जाफराबाद तालुक्यामध्ये मान्य राजेश पाटील असतील का, आमचे राजू मस्के असतील, आमचे सभापती असतील, कळंबे साहेबांनी कार्यक्रम ठेवला, त्या शहरातले शहर प्रमुख असतील, कार्यक्रम ठेवल्याच्या नंतर तिथे सुद्धा 7 ते 8 हजार लोक आले. रावसाहेब दानवेनं ती सुद्धा पिरियड केली की पोलिसाला सांगितलं तुम्ही संचालन करा, लोक आले नाही पाहिजेत. आता 15 दिवसापूर्वी कार्यक्रम झाला आणि त्यामध्ये पोलीस खात्याला सुद्धा आम्ही नंग करून.